कालपासून जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने वंजारी समाजावर शिंतोडे उडवण्याचं काम केलेलं आहे, बंजारा समाजाचं आरक्षण खाल्लं अशा प्रकारची जी भावना व्यक्त केली, त्याच्यामुळे या वंजारी समाज आणि बंजारी समाजामध्ये वाद लागण्याचं काम जे जरांगे पाटलांनी केलेलं आहे, जरांगे पाटील हा एक विचार केला पाहिजे तुम्ही की गेली अनेक वर्षापासून मुंडे साहेबापासून आजपर्यंत ह्या काळामध्ये शेकडो मराठा समाजाला या महाराष्ट्रातल्या वंजारी समाजाच्या नेत्यांनी मदत केलेली आहे. परंतु तुम्ही ज्या पद्धतीने बोलायला लागलात, एका ज्या एकेरी भाषेत बोलतायत तुम्ही, वंजारी समाजाबद्दल असल्या प्रकारची टोकाची भूमिका घ्यायला लागलात, मला वाटतं हे चुकीचं आहे कुठेतरी आणि तुम्ही निव्वळ जातीवाद करण्याचं काम चालू केलंय. तुम्हाला असं आजपर्यंत आम्ही कोणत्याही मराठा बांधवाच्या विरोधात बोललेलो नाही, परंतु तुम्हाला वंजारी समाजाचं नाव घेतल्याशिवाय आणि वंजारी समाजाबद्दल बोलल्याशिवाय जेवण जात नाही अशी आता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी तुम्हाला विनंती करतो, ह्या प्रकरणामध्ये जे काही घडेल याला तुम्ही जरांगे पाटील जबाबदार असताना अशा पद्धतीने जर हे घडलं, आजही महाराष्ट्रातला मराठा समाज, शेकडो मराठा समाज आमचे मित्र आहेत, आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळे घालून फिरतो, परंतु ज्या पद्धतीने तुमची भाषा आहे ती काय भाषा, कोणती भाषा आणि वंजारी समाजाला टार्गेट करण्याचं कारण काय? तुमचं काय केलं आम्ही? तुमचं काय वाईट केलंय? उलट मराठा समाजाला आरक्षण मिळावं, गोपीनाथ मुंडे हयात असल्यापासून त्यांनी ते काय काम केलंय, धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं, आणि तुम्ही येऊन जेवून येऊन फक्त आणि फक्त त्या वंजारी समाजाला ट्रोल करण्याचं काम चालू केलेलं आहे. काय केलं वंजारी समाजाने तुमचं? दुखणं ते नाही, आमच्या लक्षात येतंय तुमचं काय आहे ते. जरांगे पाटील, तुम्हाला विनंती आहे माझी कळकळीची, या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या पोरांना अभ्यास करू द्या. या महाराष्ट्रातल्या गोरगरीब शेतकरी ऊसतोड कामगाराचा मराठा समाजाच्या मुलांना अभ्यास करू द्या. तुम्हाला एकच वाटतं की वंजारी समाजाचे पोरं एवढे IAS कसे झाले, कलेक्टर कसे झाले, म्हणजे अधिकारी कसे झाले, एवढ्या लोकांना नोकरी का मिळते? पाटील, याच्यात खरं जर तुम्ही मराठा समाजाच्या मुलांचे डोके भडकवायचं काम तुम्ही केलंय आणि त्यांचं अभ्यासावरचं लक्ष बाजूला गेलंय, हे तुमच्या लक्षात येत नाही का? उलट तुम्ही आवाहन केलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या मुलांनी अभ्यासावर लक्ष दिलं पाहिजे, पोरगं शिकलं पाहिजे, पोरगं नोकरी लागलं पाहिजे. परंतु वंजारी समाजाच्या 2% आरक्षणाचं तुम्ही भांडवल करायला लागलात. अरे 2% आरक्षण तर आमचं काहीच होत नाहीये, 2% आरक्षण तर आमचा कुणाचा बाप बी काढू शकत नाहीये. परंतु या महाराष्ट्रातला वंजारी समाजाचे पोरं सगळेचे सगळे ओपन मधून सिलेक्शन होत आहे, हे सगळ्यात मोठं दुखणं तुमच्या डोक्यात आहे. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात काय की यांचं एनटी मधून सगळं चाललंय. नाही, आमचे पोरं रात दिवस अभ्यास करतायत. आमच्या पोरांना ऊसतोड कामगाराच्या आईबापाची कदर केली जाते, कदर करतायत. आणि तुम्ही उठलं सकाळी लगे प्रेस, लगे वंजारी समाज.
काय बघा, शोभतं का? छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माला घेऊन लढलेत आणि फक्त तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेता. याची पार्श्वभूमी बघा जरा. माझी विनंती आहे पाटलाला, परत अजून सांगतो, आम्ही विनंती करतोय, आम्ही हात जोडतोय, समाज बांधवांना विनंती करतोय की उद्या थाटे वडगाव या ठिकाणी, थाटे वडगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर अहिल्यानगर या ठिकाणी 3 मावळे उपोषण करतायत. त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी शेकडो हजारो लोकांनी त्या उपोषणाला पाठिंबा द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी त्या उपोषणामध्ये जायचंय. आपली मागणी आहे, आमचा कुणाला विरोध नाही, मराठा समाजाला विरोध नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध नाही, परंतु जरांगे पाटील वंजारीला का विरोध करतायत याचं उत्तर जरांगे पाटलांनी दिलं पाहिजे. मी मीडियाला आवाहन करतोय की जरांगे पाटील वंजारी समाजाच्या बद्दल का बोलतात, का बोलतात? त्यामुळे माझी विनंती आहे, मराठा बांधवाच्या तरुणांना विनंती आहे की आपण मुलांना, आई वडील आपले कष्ट करतायत, आई वडील ऊस तोडतायत, आपले मुलं शिकले पाहिजे. त्या मुला वडिलाला आईला आपली एक हे असते की नाही बाबा आपला मुलगा शिकला पाहिजे, परंतु ही पद्धत, हे डोके भडकवायचं काम कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यामुळे माझी परत एकदा विनंती आहे, पाटील पाटील म्हणतो आम्ही, वंजारी समाज कधी भडकाऊ बोलत नाही आणि ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी कुणाच्या बापाला भेट नाही, हे बी तितकंच खरं आहे. त्यामुळं समाजामध्ये ते निर्माण होईल असं तुम्ही करू नका. नारायणगडावर एक नारायणगड धार्मिक स्थळ आहे, नारायणगड हे धार्मिक स्थळ आहे, त्या नारायणगडावरून तुम्ही काय काय बोललात? ही भाषा बोलायची, ही भाषा बोलायची आहे. अरे शेकडो मराठा समाजाला सुद्धा ते आवडलं नाही हे बोलणं. हा, एका धार्मिक स्थळावरून आपण काय बोलतोय याचा विचार केला पाहिजे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये वंजारी समाजाच्या 2% आरक्षण तर सोडावं. हा, आम्ही एसटी मधून सुद्धा मागणी करतोय. या महाराष्ट्रामध्ये आम्ही कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता, कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्ही एसटी मधून आरक्षण मागतोय. याचं तुम्हाला पोट चुळूज उठले का? हा, बंजारा समाज, वंजारी समाजात धनगर समाज एसटीत गेला पाहिजे, बंजारा समाज एसटीत गेला पाहिजे. अरे पाटील, वंजारीने केलं काय तुमचं? कोणचा घोडा मारलंय? कोणचा घोडा मारला वंजारी समाजाने? त्यामुळे तुम्हाला विनंती आहे माझी कळकळीची, आपण आपले हे शब्द थांबवावेत. नसता जे जे होईल, जे जे होईल त्याला जबाबदार जरांगे पाटील असतील, एवढी माझी त्यांना परत एकदा नम्रतेची विनंती आहे.